बार्शी शहर पोलीस स्टेशनच्या वतीने मुंबई येथील 26/11 दहशतवादी हल्ल्यामधील शहीद झालेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या स्मरणार्थ महारक्तदान शिबिर सुरू आहे. हे शिबिर जवळजवळ दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे.
परमिशनच नाही.
तसेच स्टार्टिंगला सर्व पोलीस बांधवांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी पोलीस जाणीव सेवा संघाचे पण कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण रक्तदानाची सुरुवात केलेली आहे.